हे रामकृष्ण हरी दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपल्या मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं गणरायाचं भजन आहे, माझ्या घराला गणराज आले. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझ्या घराला गणराज आले, माझ्या घराला गणराज आले, मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले. माझ्या घराला गणराज आले, माझ्या घराला गणराज आले, मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले. ढोल नगारे वाजू लागले, ढोल नगारे वाजू लागले, सूर सनईचे घुमू लागले, सूर सनईचे घुमू लागले. माझ्या घराला गणराज आले, माझ्या घराला गणराज आले, मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले. चौरंगावरी माझे देव बैसले, चौरंगावरी माझे देव बैसले, भक्तजन सारे आनंदी झाले, भक्तजन सारे आनंदी झाले. माझ्या घराला गणराज आले, माझ्या घराला गणराज आले, मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले. उकडीचे मोदक मी देवाला केले, उकडीचे मोदक मी देवाला केले, दुर्वा जास्वंद देवा चरणी वाहिले, दुर्वा जास्वंद देवा चरणी वाहिले. माझ्या घराला गणराज आले, माझ्या घराला गणराज आले, मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले. आरती करण्या सर्व भाविक जमले, आरती करण्या सर्व भाविक जमले. मोरया मोरया गजर करू लागले, मोरया मोरया गजर करू लागले. माझ्या घराला गणराज आले, माझ्या घराला गणराज आले. मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले. गौराई मातेचे घरागमन झाले, गौराई मातेचे घरागमन झाले. ओसा भरुणी तिचे पूजन केले, ओसा भरुणी तिचे पूजन केले. माझ्या घराला गणराज आले, माझ्या घराला गणराज आले. मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले. सोहळा पाहुणी देव प्रसन्न झाले, सोहळा पाहुणी देव प्रसन्न झाले. आशीर्वाद भक्तांना देऊ लागले, आशीर्वाद भक्तांना देऊ लागले. माझ्या घराला गणराज आले, माझ्या घराला गणराज आले. मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले घर मंदिर झाले, मंदिर झाले. धन्यवाद.